आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. आलास शिरोळ येथे जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 12 जणांना अटक, 2,27,000चा मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय बंद करण्याचे कडक आदेश दिलेले असतानाही त्याला न जुमानता ऐन दिवाळीच्या धामधुमीत शिरोळ तालुक्यातील आलास गावामध्ये 3 पत्त्यांचा जुगार अड्डा राजरोसपणे सुरू असल्याचं उघड झालं आहे. या अवैध धंद्यावर कुरुंदवाड पोलिसांनी छापा टाकून 12 जुगारींना रंगेहात पकडलं असून त्यांच्याकडून 2,27,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आलास येथील अवैध व्यावसायिकांमध्ये पोलीस प्रमुखांचे कोणतेच भय राहिले नसल्याची संतापजनक चर्चा नागरिकातून व्यक्त होत आहे. कुरुंदवाड पोलिसांना आलास येथील मेहबूब मुजावर यांच्या शेतातील जनावरांच्या गोठ्यामागे बेकायदेशीर जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी police head constable Sagar Khade आणि ज्ञानदेव सानप यांचे विशेष पथक तयार केले. या पथकाने सायंकाळच्या सुमारास जुगार अड्ड्यावर अचानक धाड टाकली. या कारवाईमध्ये पोलिसांनी जुगार खेळणाऱ्या स्वप्नील रवींद्र शहापुरे, शिवानंद प्रभू मठपती, सहदेव कांबळे, किरण कांबळे, उमेश कोल्हापुरे, सुनील कांबळे, हैदर दमामे, मेहबूब मुजावर, उमेश राजमाने तसेच खलील गवंडी, सम्मत कडेगावकर आणि सुनील रविराज शिंगाडे या 12 जुगारांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून जुगारासाठी वापरले जाणारे 7,800 रुपये रोख रक्कम आणि 4 मोटारसायकल्स जप्त केले आहेत. या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले असले तरी जिल्हा पोलीस प्रमुखांच्या स्पष्ट आदेशानंतरही आलाससारख्या गावामध्ये जुगार राजरोसपणे सुरू असल्याने अवैध व्यावसायिकांविरोधात आणखी कठोर कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. कुरुंदवाड पोलीस अधिक तपास करत आहेत.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.